नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या dhanshris kitchenमध्ये स्वागत करते. तर आता उन्हाळ्यामध्ये छान मस्त फणसांचा सीझन चालू झालेला आहे. तर आपण कोकणातली स्पेशल अशी आज भाजी बघणार आहोत, ती म्हणजे फणसाची भाजी. चला तर मग बघूयात ही फणसाची भाजी नक्की कशी करायची असते. तर फणसाच्या भाजीसाठी ना फणस हे कच्चं फणस असं घ्यायचं, पिकलेलं नाही. कच्चं फणस म्हणजे काय की त्याच्या आतमधले जे गरे असतात ते पूर्णपणे असे तयार झालेले नसतात. असं कच्चं फणस मी इथे घेतलेलं आहे. एक छोट्या आकाराचंच घेतलेलं आहे, अगदीच जास्त मोठं नाही. तर कच्च्या फणसाची भाजी कशी करायची ते आपण बघणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे जे फणस आहे ना ते असं छान असं कापून घ्यायचं आहे. कसं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर मी इथे त्यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे. फणस कापायच्या आधी तेल लावून घ्यायचं हाताला. सोबतच आपण ज्याच्यामध्ये म्हणजे मी इथे परातीमध्ये फणस कापणार आहे तर परातीलासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सोबतच आपण ज्या चाकूने फणस कापून घेणार आहोत त्या चाकूला देखील तेल लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं की त्या कच्च्या फणसाचा तो जो चीक आहे ना तो चिटकत नाही जास्त असा. सर्वात पहिले फणसाच्या देठाची जी बाजू आहे ती कापून घ्यायची. तुम्ही बघू शकता हा असा चीक निघतो, तर तो अगदी चिटकू नये यासाठी आपण तेल लावून घेतलेला आहे. आणि आता मी जसा तुम्हाला दाखवलेला आहे फणस कसा कापायचा त्याच प्रकारे आपल्याला फणस जो आहे तो कापून घ्यायचा आहे. मी सर्वात आधी मिडलला एक असं पार्ट करून घेते आहे आणि मग आपल्याला त्याचे चार भाग असे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे फणसाचे काप करून घेतलेले आहेत. तर चला हे सगळे काप आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात. मी इथे थोडासा मोठ्या साईजचाच कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सगळ्या फणसाचे काप काढून घ्यायचे. आपल्याला फणसाचे काप जे आहेत ते छान असे शिजवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये पाणी टाकायचं, साधारण वरती येईल पाणी असं इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. सोबतच यामध्ये आपण ॲड करूयात तेल आणि चवीनुसार मीठ. आणि आता कुकर बंद करूयात आणि आता आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
तर मी इथे कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर थोडासा थंड करून घेतलेला आहे आणि आता आपण यामधले जे फणसाचे काप काप आहेत ते काढून घेऊयात. तर मी इथे फणसाचे काप काढून घेतलेले आहेत. तर हे छान असे आपण शिजवून घेतलेले आहेत, अगदी मस्त शिजतात दोनच शिट्ट्यांमध्ये. आणि आता आपल्याला ह्याचा जो वरचा हा भाग आहे याला पाव असं पण म्हणतात आणि खालचा जो हा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. वरचा भाग जो आहे तो काढून झाल्यानंतर आपल्याला या अशा प्रकारे ही फणसाचे काप कट करून घ्यायचे आहेत. अगदी बारीक बारीक असे आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे जे आहेत ना ते पूर्ण असे तयार न झालेले असे गरे आहेत, ते आपल्याला छान असे काढून घ्यायचे आहेत आणि नंतर ते पण आपल्याला नंतर वेगळे वेगळे असे करून घ्यायचे आहेत. आणि ह्याचा खालचा जो भाग आहे तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. आणि हे जे आपण कट करून घेतलेलं आहे ते पण आपल्याला हे असं वेगळं वेगळं असं करून घ्यायचं आहे. ते पण अगदी बारीक असं आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. ते असे ह्या अशा प्रकारे आपल्याला वेगळं वेगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपल्याला फोडणी देताना छान असं फोडणी देता येईल. ह्या अशा प्रकारे आपल्याला ते फणस जे आहे ते वेगळं वेगळं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी फणसाच्या कापांचे मस्त असे फणस जे आहे ते त्याच्यामधून छान असं वेगळं वेगळं केलेलं आहे, साल काढून घेतलेले आहेत. मी यामध्ये गरेसुद्धा घेतलेले आहेत, ते गरेसुद्धा खायला खूप छान लागतात भाजीमध्ये. तुम्ही नाही घेतलेत तरीसुद्धा चालेल. चला तर मग आता फोडणी टाकायला घेऊयात. फोडणी टाकण्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून तेल घेते. तेल जे आहे ते थोडंसं गरम करून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत मोहरी. मोहरी थोडीशी तडतडू द्यायची. मोहरी थोडीशी तडतडली की मग आपण यामध्ये टाकूयात एक छोटा चमचा जिरे. मोहरी आणि जिरे आपल्याला जास्त नाही, अगदी थोडे थोडे छोटा चमचा असं टाकायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात आलं लसणाची पेस्ट. तर मी हे आलं लसूण जे आहे ते खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. छान असं फ्राय करून घेऊयात थोडंसं. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची.
हे थोडंसं फ्राय करून झालं की मग यामध्ये आपण ॲड करूयात कांदा. तर मी ते एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि आता हा कांदा पण आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा ब्राउनिश कलर होईस्तोपर्यंत आपल्याला हा कांदा जो आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. उन्हाळा स्पेशल मी धनश्रीज किचनवरती खूप अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही जर का अजून त्या बघितल्या नसतील तर नक्की जाऊन बघा आणि हो, सोबतच धनश्रीज किचनला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर इथे कांदा जो आहे तो मी छान असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ॲड करूयात चवीनुसार मीठ, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा काळा मसाला. काळा मसाल्याची चव यामध्ये खूप छान येते, त्याच्यामुळे काळा मसाला टाकायला विसरू नका. सोबतच एक चमचा गरम मसाला. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. आहा, मसाल्यांचा सुगंध अगदी मस्त येतोय. त्यानंतर मी इथे टाकून घेते फणस. सोबतच मी त्या गऱ्यांमधल्या ज्या आटोळ्या असतात त्यासुद्धा टाकलेल्या आहेत. कसं आपण शिजवलेलं आहे त्यामुळे त्या एकदम छान लागतात, अगदी बटाट्यासारख्या अशा लागतात त्या. तुम्हाला जर का नसतील टाकायच्या आटोळ्या तर तुम्ही नाही टाकल्यात तरीसुद्धा चालेल. आणि आता हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेऊयात. सुक्कं चिकन, सुक्कं मटणची भाजी आपण कशी करतो त्याच प्रकारे आपल्याला ही फणसाची भाजी करायची आहे आणि त्याची चवसुद्धा अगदी म्हणजे तशीच लागते. त्यामुळे तुम्ही तुम्हाला सगळ्यांना जर का तुम्हाला नॉनव्हेज आवडत असेल तर तुम्हाला ही फणसाची भाजी नक्की आवडेल. सो तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एक मिनिट थोडंसं शिजवून घेतलं आणि इथे आपली फणसाची भाजी तयार आहे. त्यावर छान अशी कोथिंबीर टाकली आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात परत एकदा. चला तर मग फणसाची भाजी तर तयार आहे, सर्व करून घेऊयात. एकदम मस्त अशी फणसाची भाजी तयार आहे आपली. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजसोबत नक्की शेअर करा. या उन्हाळ्यामध्ये ही फणसाची भाजी तुम्ही सग सुद्धा नक्की ट्राय करून बघा कशी होते, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यासोबतच तुम्हाला माझ्याकडून अजून कुठल्या कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.